रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मोमे राम आणि बगलमी छुरी ही भाजपची एकूण मोठं सप्रेंडी आहे त्यामुळे यांना संविधानाला अभिप्रेत असणारा समाजवाद गाडगे महाराज तुकडोजी महाराज महात्मा गांधी वारकरी संप्रदाय छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकर या सगळ्या विचारांच्या विपरीत काम करणं हे भारतीय जनता पट पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचा हा मूळ हेतू आहे आणि या हेतूला कुठे हे आंबेवाले बाबा असतील कुठे कुंकूवाल्या बाई लावा तेश बोलत नाही हे जे किडे जी जे आहेत ज्यांच्या ज्यांना भिडे म्हणतात मात्र अनेक मनुस्मृतीचे आणि जातीभेदाचे किडे त्यांच्या डोक्यात पडलेले आहेत ते अशा प्रकारचे सातत्याने वक्तव्य करत असतात आणि सर्वात महत्त्वाचं याबद्दलचा जो पुरावा आहे आज छवा चित्रपट हा सर्वदूर घासतो आहे आणि संभाजी महाराजांचं एकूण प्रारूप आणि स्वरूप हे ये समाजापुढे येत आहे आणि असं असताना शिवजयंतीपासून काँग्रेस म्हणते की जो छावा चित्रपट आहे हा सन्मानाच्या दृष्टिकोनातून आणि याच्या संदर्भामध्ये कुठेतरी मान्यता रेकग्निशन ही सरकारने दिली पाहिजे म्हणून हा टॅक्स फ्री करावा तर त्या जी एस टी हा रद्द करावा मात्र ना केंद्र सरकार ना राज्य सरकार हा जी एस टी मागे घ्यायला किंवा हा टॅक्स फ्री करायला तयार नाही याचं कारण काय तर चिटणीसांच्या बखारीमध्ये संभाजी महाराजांच्या विरोधात लिखाण केलं आहे एवढंच नव्हे तर बंच ऑफ थॉट्समध्ये गोळवळकर गुरुजींनी अत्यंत आक्षेपार्ह आणि अत्यंत निराधार स्वरूपाचे बदनामीकारक मजकूर हा संभाजी महाराजांबद्दल लिहिलेला आहे एवढंच नव्हे तर सावरकरांनी देखील सं संभाजी महाराजांच्या विरोधात हे अत्यंत घनेरडं आणि अश्लील स्वरूपाचं लिखाण केलेलं आहे या सर्वांची विचारांची कुठे ना कुठे या विचारांचे पाईक हे मुख्यमंत्री आणि त्यांचा संपूर्ण मंत्रिमंडळ काम करता करता। करत आहे त्यांची री ओढण्याकरता संभाजी महाराजांचा चित्रपट जेव्हा जे लोक टॅक्स फ्री करत नाही त्यांच्याकडून अजून काय दुसरी अपेक्षा करणार आणि येणाऱ्या काळात शिवाजी महाराजांच्या संदर्भातही जो अपमान आहे याचा देखील जाब या सरकारला दिला पाहिजे शिवाजी महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा नागपूरचा कोणी माणूस हा इतिहासकारांना शिवीगाळ करतो आणि ती शिवीगाळ करत असताना साक्षात छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याबद्दल अक्षफार्य विधान करतो त्यांचा अपमान करतो पोलीस त्याला सुरक्षा देतात तो पोलीस दराच्या पुढे उभे राहतात आणि मागच्या दरांत त्याला पसार करून देतात कोणता तो अभिनेता आहे तो अभिनेता संभाजी महाराज शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरतो त्यालाही सुरक्षा दिल्या जाते स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून घेतात त्यांना आणि ते सावरकर संभाजी महाराजांबद्दल अपमानकारक मजकूर लिहितात आणि त्यांना संभाजी महाराजांचा पुरस्कार दिला जातो हा एकंदर सगळा जो खेळ चाललेला आहे हा खेळ भारतीय जनता पक्षाला नेमकं कोणत्या विचारांनी वाटचाल करायची आहे आणि राजकारण करायचं आहे हे स्पष्ट त्यातून आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येतं आणि या एकूण संपूर्ण या किडे प्रवृत्तीचा आम्ही धिक्कार करतो निषेध करतो सत्तेत येत असताना केलेली आश्वासनं यांची पूर्तता झाली पाहिजे आणि या पूर्ततेचा जो महत्त्वपूर्ण जो गाभा आहे तो आहे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळणे आणि सोबतच आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी देऊ हे या महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी आणि जे मुख्यमंत्री यांनी हे वारंवार सांगितलेलं आहे आता सत्तेत आल्यानंतर त्याचा विसर त्यांना पडला आहे त्यामुळे कर्जमाफी त्यांनी निवडणुकीमध्ये मतांचा जोगाव मागत असताना जी केली होती त्या अनुषंगाने त्याची पूर्तता करावी ही या आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आमची महाराष्ट्रभरातली मागणी आहे आणि सोबतच जो शेतमालाला भाव आहे कारण अडाणी अंबानींचं चांगमलं करण्याच्या नादात सोयाबीनचे भाव पाडलेत आणि याच कडबोळाच्या आंतरराष्ट्रीय हितसंबंध जोपासण्याकरता कापसाला भाव नाही आहेत धानला भाव नाही आहेत कांदा उत्पादक जो आहे त्याला देखील त्याच्यादेखील अनेक समस्या आहे वाढत चाललेल्या आहे त्यामुळे या सगळ्या पार पार्श्वभूमीवर बेरोजगारीचा प्रश्न एकीकडे महत्त्वाचा आहे आणि सर्वात ज्वलंत प्रश्न हा आज शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाचा आणि शेतकऱ्याची एकंदर जी दुरावस्था आहे त्या अनुषंगानं आज सर्वात मोठी महाराष्ट्रातली ही गंभीर स्वरूपाची समस्या आहे आणि या अनुषंगानं जसं आपण सांगितलं त्यानुसार संपूर्ण कर्जमाफी करावी ही काँग्रेसची मागणी आहे आज महाराष्ट्रभर याकरता आंदोलन छेडण्यात आलं सी आयच्या संदर्भामध्ये दोन प्रामुख्याने मोठ्या अडचणी आहेत एक तर सी सी आय शेतकऱ्यांचा माल घेत नाही व्यापाऱ्यांचाच घेतो ही सगळीकडं असणारी ओरड आणि ही तथ्य असणारी या एक सर्रास हा उद्योग सर्वदूर सुरू आहे आणि दुसरीकडे व्यापाऱ्यांचा माल घेतला की गोडाऊनची सभा पुढे करतात आता एवढे मोठे गोडाऊन बांधलेले आहेत हे अडाणी अंबानीचे गोदाम ताब्यात घ्या ते ॲक्वायर करा आणि सरसकट सगळी जी शेवटचं बोंड असेपर्यंत ही कापूस खरेदी करा मात्र यांना शेतकऱ्यांच्या कोणत्याच समस्यात ना केंद्र सरकारला ना राज्य सरकारला स्वारस्य आहे कुणाच्या काही अडचणी असू शकतात कोणाच्या वैद्यकीय स्वरूपाच्या असतील किंवा काय असतील त्यामुळे असे कुठल्याही प्रकारचा यामध्ये दुजाभाव नाही आणि मूळ मुद्दा जो आहे हा शेतकऱ्यांच्या समस्याकरता काँग्रेस रस्त्यावर आहे हा मूळ मुद्दा आहे आणि त्या अनुषंगानं आज संपूर्ण राज्यभरामध्ये आंदोलनं झाली आहेत निवडणुकीच्या नंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर आंदोलन आणि एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन होत आहे याबद्दल आपण सर्वांनी अधिक स्वरूपामध्ये त्याकडे लक्ष द्यावं ही माझी आपल्याला विनंती आहे